श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, माघ कृष्ण पंचमी. चंद्राचं भ्रमण तुळ राशीच्या चित्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मान सन्मान प्रदान करणार आहे. आर्थिक स्थिरता लाभेल. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनेही ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची आर्थिक नुकसान करणारं ठरू शकतं. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आर्थिक निर्णय घेऊ नयेत. कुठल्याही कागदपत्रांवर आज न पाहता सही करू नये. अशी गरज भासल्यास कायदेशीर सल्ला घ्यावा आणि मगच महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करावी. आज तुम्ही सावधपणे दिवस व्यतीत करणं आवश्यक आहे. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होईल. कुटुंबातील सदस्यांशी आज तुम्ही वादविवाद वाढवू नये. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. संततीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित कामांमध्ये आज तुम्हाला यश येईल. सरकार दप्तरी तुमची काही कामं अडकलेली असतील तर आज विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण विरोधकांवर मात करण्यासाठी तुम्हाला बळ देणार आहे. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. भावंडांशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला आर्थिक निर्णय घेण्यासाठी सहाय्य करणार आहे. आर्थिक आवक वाढेल. व्यवसाय नोकरीमध्ये आज महत्त्वाच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या मनोकामना पूर्ण करणारा ठरू शकतो. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वाचे निर्णय तुम्ही योग्य पद्धतीने घेऊ शकाल. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मान सन्मान प्राप्त होईल. तुमच्या कामाशी निगडीत, व्यवसायाशी निगडीत किंवा नोकरीशी निगडीत तुमच्या ज्या काही अडचणी निर्माण झालेल्या असतील त्या अडचणी दूर करण्यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभणारी आहे. प्रसंगावर आज तुम्ही मात करू शकाल. आजचा दिवस हा आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं तुम्हाला अनुकूलता दर्शवतो.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना आज चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज फसवी परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत. शेअर्स किंवा जमिनीमधील गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आज सावधपणे निर्णय घेण्याचा दिवस आहे. परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आज कुटुंबातील सदस्यांसोबत कुठल्याही प्रकारचा मतभेद तुम्ही वाढवू नये. आज घेतलेली माघार ही भविष्यामध्ये तुमचा मान सन्मान वाढवणारी ठरू शकतं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी उद्युक्त करणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय असलेल्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. परदेशामध्ये शिक्षणासाठी किंवा वास्तव्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना जायची इच्छा आहे अशा मुलांनी आज विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे. या दृष्टीनं केलेला आजचा पाठपुरावा भविष्यामध्ये तुम्हाला यश देणारा ठरू शकतो. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता कमी करणारं जरी नसलं तरी तुम्हाला महत्त्वाच्या संधी प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे आज शांत चित्तानं स्थिर मनानं आलेल्या प्रत्येक संधीचा विचार आणि अभ्यास करावा. व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. त्याचबरोबर व्यावसायिक हितसंबंध जपण्याच्या दृष्टीनं आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्य वृद्धी करणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी होईल. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीने घेता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. मीन राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. चित्रा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला व्यवसायामध्ये फसवी परिस्थिती निर्माण करणारं ठरू शकतं. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक गुंतवणूकदारांनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे.